नमस्कार, माइंड टॉकच्या नवीन भागामध्ये मी आपलं स्वागत करतो. माणसाला यशस्वी होण्यासाठी ज्या काही गोष्टी असतात त्यापैकी एक महत्त्वाची गोष्ट असते आणि ते म्हणजे स्वतःशी संवाद, म्हणजे सेल्फ टॉक. आणि हे आपण माइंड टॉकमध्ये पाहतो आहे. एक योग आहे हा, कारण की मला असं वाटतं की आपण ज्या वेळेला यशाकडे जात असतो त्यावेळेला आपण सगळे फॅक्टर बघतो की आपल्याला काय करायचं आहे, काय नाही करायचं, आपण कुठे थांबलेलो आहोत, कुठे आपल्याला जायचं आहे, आपण कुठे अडकलेलो आहोत, ह्या सगळ्या गोष्टींचा विचार केला जातो. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की आपण आपल्याशी संवाद करत नाही. अनेक जण ज्यावेळी कन्सल्टिंग करतात त्यावेळेला एक गोष्ट जाणवते की आपला संवाद हरवत चाललेला आहे स्वतःशी. आपण सगळ्यांशी संवाद करतो. आपण व्हॉट्सॲपवरती रात्री 12, 1, 1:30, 2 वाजेपर्यंत आपण इतरांशी संवाद करतो, आपण घरच्या लोकांशी बोलतो, मित्रमैत्रिणींशी बोलतो, पण या सगळ्यांमध्ये आपण स्वतःशी कधीच बोलत नाही. आपण स्वतःशी बोलणं फार गरजेचं आहे की याच्या माध्यमातून आपण स्वतःशी प्रामाणिक राहतो आणि आपण आपल्याला चांगलं जज करू शकतो. खरं पाहता असं आहे की माणूस हा स्वतःसाठी हा चांगला वकील आहे आणि इतरांसाठी चांगला जज आहे. पण जेव्हा आपला संवाद आपल्याशी असतो तेव्हा आपणच आपले जज असतो आणि आपणच आपले वकील देखील असतो. आज आपण काही गोष्टी पाहणार आहोत की कसा स्वतःशी संवाद करायचा आहे ते. स्वतःशी संवाद करताना सर्वात अगोदर स्वतःवर विश्वास ठेवा. दररोज नाही जमलं तरी आठवड्यातून किमान दोनदा तरी स्वतःशी बोला. जास्त नाही, 10 मिनिटं 15 मिनिटं इनफ आहे. डोळे बंद करायचे आणि आपला संवाद स्वतःशी करायचा आहे. तुम्ही हे पण करू शकता की आपल्यालाच समोर पाहायचं आहे किंवा आपल्याला आरशामध्ये पाहायचं आहे आणि आपल्याला आपल्याशी बोलायचं आहे. खरं पाहता असं वाटेल की हे सगळं एकतर मूर्खपणाचं आहे की लोकं वेडं आपल्याला समजतील, तर लोकांसमोर करायचं नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे हे आपल्यासाठी आहे ना, आपल्याला करायचं आहे आणि आपल्याला पुढे जायचं आहे. तर यशस्वी होण्याची ही खूप चांगली सवय आहे, कारण की अनेक यशस्वी व्यक्ती स्वतःशी संवाद करत असतात आणि तो करणं तितकंच गरजेचं आहे. मी देखील ही प्रोसेस जी आहे ही नक्की करत असतो. आपण जेव्हा स्वतःशी संवाद साधतो तेव्हा आपल्याला आपल्या चुका काय आहेत हे स्वतःला सांगणं गरजेचं आहे आणि त्या चुकांमधून मी कसा बाहेर येऊ शकतो याचा देखील विचार आपणच करायचा असतो. त्यामुळे होतं असं की बऱ्याच वेळेला कन्फेशन जे आहे ते आपण इतरांना करतो आणि लोकं आपल्याला जज करतात की अरे ह्या ठिकाणी तू चुकला, ह्या ठिकाणी बरोबर आहे, किंवा त्यांचे सल्ले येतात आणि नेमके आपल्याला अशा वेळेला ते सल्ले नको असतात. ते सल्ले टाळायचे असतील तर स्वतः स्वतःशी संवाद करा, स्वतः स्वतःला वेळ द्या, स्वतःच्या चुका स्वतःला सांगा किंवा स्वतःला स्वतःची प्रगती सांगा. बघा, एक वेगळा आनंद होतो की मी ही गोष्ट केलेली आहे आणि मला अजून भरपूर काही करायचं आहे, हे स्वतःला सांगणं तितकंच महत्त्वाचं आहे. स्वतःशी संवाद साधताना तुम्ही एक करू शकता की तुम्ही तुमच्याशी सकाळी उठल्यानंतर पहिली 5 वाक्य स्वतःशी बोलायची आहे.
की मी कोण आहे, आजचा दिवस मला काय काय काम करायचं आहे आणि याच्यातून मला स्वतःचा उद्धार कसा करायचा, स्वतःचा विकास कसा करायचा आहे आणि त्याचबरोबर मला यशस्वी कसं व्हायचं आहे. लक्षात घ्या की आपल्याला यश मिळवायचं असतं आणि यशासाठी आपल्यालाच प्रयत्न करायचे असतात. ज्यावेळेला आम्ही कन्सल्टिंग करतो त्यावेळेला आम्ही आवर्जून सांगतो की तुम्ही स्वतःशी बोलता का? त्यांना जेव्हा विचारतो तेव्हा नाही ते म्हणतात आणि आम्ही जेव्हा सांगतो की तुम्ही बोलून तर बघा आणि त्यांना काही मुद्दे देतो की तुम्हाला कोणत्या विषयावर बोलायचं आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट की मी कोण आहे हा विषय आपल्याला डोक्यात फिक्स ठेवायचा का मी कोण आहे, मग ही गोष्ट मी का करतो, हे जर मला करायचं असेल तर मला काय काय प्रयत्न करावे लागतील, मला एखादा मोठा टप्पा गाठायचा असेल तर मला कुठपर्यंत माझी जी काही प्रयत्नांची पराकाष्ठा आहे ती करावी लागणार आहे आणि या सगळ्यांमध्ये किती वेळ लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की मी स्वतःला या गोष्टी करण्यासाठी किती सक्षम बनवत चाललेलो आहे, मी किती व्यायाम करतोय, किती मेडिटेशन करतोय, किती मी फोकस आहे, कशा प्रकारे मी स्वतःशीच प्रामाणिक आहे. ह्या सगळ्या गोष्टींचा विचार जेव्हा केला जातो तेव्हा मला असं वाटतं की आपण भरपूर काही यश मिळवतो. किमान आपण आपल्यापुरतं प्रामाणिक तरी राहतो आणि आपण आपल्याशी प्रामाणिक राहिलो तर ती सवय हळूहळू वाढत जाते. मग आपण इतरांबरोबर देखील तसंच बिहेव करतो जे आपण स्वतःबरोबर करतो आहे. म्हणून आत्मसंवाद हा फार महत्त्वाचा आहे, म्हणजे सेल्फ टॉकिंग फार महत्त्वाचं आहे. आणि हे जर आपण केलं तर आपलं यश जर आपल्याला 12 महिन्यांनी मिळणार असेल तर गॅरंटेड सांगतो तेच यश आपल्याला मिळणार आहे फक्त 6 महिन्यांमध्ये. हे याचा अनुभव मला आहे म्हणून हे तुम्हाला बिनधास्तपणे सांगू शकतो. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, आपल्या मित्रपरिवारापर्यंत पाठवा, अशा लोकांपर्यंत पाठवा की ज्यांना खरंच अशा प्रकारच्या व्हिडिओची गरज आहे. कारण की पॉझिटिव्हिटी दिल्याने ही वाढत असते, म्हणून पॉझिटिव्हिटी स्प्रेड आपल्याला करायची आहे. चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर कोणत्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. आणि Mind Talk हा विषय जो आहे याला तुम्ही भरभरून प्रतिसाद देतात आणि त्याचबरोबर रेकी ह्या कोर्सला आपला जो प्रतिसाद मिळतो आहे त्याबद्दल खरंच खरंच धन्यवाद. आणि याच्या माध्यमातून आपण आपला उद्धारच करणार आहोत आणि रेकीविषयी आपण भरपूर ज्ञान या सगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या.